नमस्कार. मराठा आरक्षणाचे आंदोलन आणि मनोज जरांगे पाटील यांचा लोकसभेला बसलेला फटका, विशेषतः भाजपला बसलेला फटका, त्याचा प्रतिध्वनी आणखीही भाजपाच्या कानामध्ये घुमत असल्याचं दिसतंय. एकंदरीतरित्या विधानसभेला या मनोज जरांगे पाटील यांचा आणि या मराठा आरक्षणाच्या आंदोलनाचा विधानसभेला फटका बसू नये यासाठी यातून बाहेर पडण्याकरिता म्हणून भाजपाने मनोज जरांगे पाटील यांना बदनाम करण्याकरिता, त्यांची प्रतिमा मलिन करण्याकरिता आणि मराठा आरक्षण आंदोलनाचा प्रभाव जो की मराठवाड्यामध्ये अतिशय जास्त आढळून येतो आहे, तो प्रभाव कमी करण्याकरिता चतुसूत्रीचा कार्यक्रम आरंभ केलेला दिसतो आहे. कारण पहिली यांचं जे आहे भाजपाकडून यातून बाहेर पडण्याचं जे काही पहिलं सूत्र जे ठरलं आहे ते माध्यमांच्या पातळीवर आहे. एकंदरीत शेतकऱ्याच्या आंदोलनाला खलिस्तानी म्हणणारे, अतिरेक्यांचं म्हणणारे, पाकिस्तानी समर्थक म्हणणारे, कॅनडातून त्यांना रसद मिळते म्हणणारे, विश आणखी चीनीपर्यंत चीनकडून त्यांना अर्थसहाय्य मिळतं म्हणणारे, म्हणजे शेतकऱ्याच्या आंदोलनाला अतिरेक्यांचं आंदोलन ठरवण्यापर्यंत मजल गेलेले माध्यमी शिलेदार ते त्यातल्या त्यात महाराष्ट्रामध्ये त्यांचे प्रमुख सरदार भाऊ तोरसेकर आणि त्यांचे जे काही खालची मंडळी आहे, सुशील कुलकर्णीसारखी मंडळी, की शरद पवारांचा हात या मनोज जरांगेंच्या आंदोलनाच्या पाठीमागे शोधण्याचा जे काही त्यांचा बोलता धनी कोण आहे ते शरद पवारच आहेत हे ठरवण्याचा अट्टहास आणि त्यातून मनोज जरांगे पाटील यांची प्रतिमा मलिन करण्याचा आणि मराठा आरक्षणाच्या आंदोलनाचा प्रभाव कमी करण्याचा माध्यमाच्या पातळीवर प्रयत्न केला जातोय. दुसरा प्रयत्न केला जातोय तो राजकीय पातळीवर. राजकीय शक्ती म्हणजे कोण? नारायण राणे असतील, दरेकर असतील, लाड असतील, खोत असतील, यांच्या माध्यमातून राजकीय किल्ला लढवण्याचं काम या शिलेदारांकडे दिलेलं आहे. म्हणजे राजकीय पातळीवर मराठा आरक्षणाच्या आंदोलनाची धग कमी करण्याचं काम यांच्याकडे दिलं आहे आणि ते करायचं म्हणजे जरांगे पाटील यांच्या विरोधात थेटपणे मैदानात उतरून दोन हात करण्याची तयारी या लोकांनी चालू केलेली आहे. आणि तिसरं जे आहे तर आता ते मराठा वैचारिक अभियान ज्याला म्हणत होतो आपण, त्याची स्पष्टता आता दिसू लागलेली आहे. नानासाहेब जावळे हे त्या प्रमुख भूमिकेत दिसणार आहे. मराठवाड्यातला प्रभाव कमी करायचा असेल तर मग नानासाहेब जावळे यांच्यासारखं एखादं की मनोज जरांगेंच्या आंदोलनाला काटशह देण्याकरता म्हणून आता ते, आणि हे विनाकारण म्हणत नाही होत की नानासाहेब जावळे यांनी स्वतः मुलाखतीला एका बाईट देताना सांगितले की मी गाडा पाडा हे आमच्या रक्तात नाही आणि वैचारिक अभियान आम्ही चालू करणार आहोत आणि माझी आणि दरेकरांची भेट झाली. म्हणजे हे सामाजिक पातळीवरती सुद्धा ही तिसरं सूत्र आहे भाजपाचं. आणि चौथं जे आहे की रस्त्यावरचं जे आहे की ते बारसकर महाराज असतील, फुटकळ एक दोन त्या महिला असतील, यांना खालच्या पातळीवर जाऊन जरांगे पाटील यांची प्रतिमा मलिन करण्याचं कार्य यांच्याकडे दिलेलं आहे. म्हणजे माध्यमांचे शिलेदार तर मला त्यांचं तर काय बोलावं त्यांच्याविषयी की स्वतंत्र भारताच्या इतिहासातील पहिला अतिरेकी म्हणून पहिला क्रमांक मिळवणारा नथुराम गोडसे, महात्मा गांधींची, राष्ट्रपिता महात्मा गांधींची त्यांना खून केला, तो खून केला त्याचेच जे विचारधारेचे जे काही अवशेष शिल्लक आहेत ते अवशेष म्हणजे भाऊ तोरशेकर यांच्यासारखी जी मंडळी आहे, वर्ण आणि विचारधारा याच्यावर त्यांचा जो काही पगडा आहे त्यांच्या मानसिकतेवर, त्यातनं जो नथुराम गोडसेसारखा पहिला अतिरेकी या देशानं पाहिला आणि त्यानं राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची हत्या केली, ती हत्या करण्याच्या पाठीमागची भूमिका देशभक्ती सांगितली जात असली तरी मित्रांनो ती देशभक्तीचा तिथे गंधही नाही. कारण एकच होतं, महात्मा गांधी स्वतःला सनातनी हिंदू म्हणून घेत होते आणि दुसरीकडे अस्पृश्यता हा हिंदू धर्माला लागलेला कलंक आहे, तो मिटला पाहिजे म्हणत होते. वर्णनिष्ठा किंवा त्यांचा जो वर्णाचे श्रेष्ठत्व आहे या विचारधारेला ती भूमिका महात्मा गांधीची पटणारी नव्हती. कारण हे निर्मात्याच्या तोंडातून बाहेर पडलेला वर्ण त्यांना अस्पृश्यता दूर करतायत महात्मा गांधी, कुठेतरी हा वर्णव्यवस्थेला धक्का होता आणि यातूनच पहिला अतिरेकी जो तयार झाला तो नथुराम गोडसे आणि त्यानं महात्मा गांधीची हत्या केली. त्याचेच अवशेष आज मनोज जरांगे पाटील यांच्यामध्ये जर्नल सिंग भिंद्रनवाले यांना शोधण्याचा प्रयत्न करतायत. म्हणजे जर्नल सिंग भिंद्रनवाले यांच्या संदर्भात सांगतात ते की इंदिरा गांधींनी हे तयार केलं आणि इंदिरा गांधींची हत्या त्याच आंदोलनातून झाली. तसं शरद पवार यांचं हे आंदोलन आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामध्ये शरद पवारांचे हात शोधण्याचं काम आणि या आंदोलनाला कलंकित करण्याचं, मनोज जरांगे पाटील यांना अतिरेकी ठरवण्याचं काम जे करतायत ते भाऊ तोरसेकर आणि सुशील कुलकर्णी सारखी मंडळी ही त्या नथुराम गोडसेंचे अवशेषच आहेत या लोकशाहीमध्ये शिल्लक असलेले. आणि वर्ण विचारधारेवर ही ती अतिशय निष्ठा असलेली मंडळी आहे. त्यांना लोकशाहीवर विश्वास असण्याचं कारण नाही, कारण ते आजही राज्यघटना ही दलित किंवा एस टी वर्गाची आहे असं समजलं जातं, कारण त्यांची जी घटना आहे ती मनुस्मृतीला त्यांची घटना मानतात. आणि तो वर्ग आज सरळ सरळ मनोज जरांगे पाटील यांच्यामध्ये अतिरेकी शोधतोय, शरद पवारांचे हात शोधतोय. त्यांना ते हात सापडतात का नाही सापडतात माहीत नाही, पण मनोज जरांगे पाटील यांना बदनाम करण्याचं षडयंत्र माध्यमांच्या पातळीवरून रचलं जात आहे आणि त्याचे प्रमुख शिलेदार भाऊ तोरसेकर होत आहेत, सेनापती भाऊ तोरसेकर आहेत. आणि दुसरं राजकीय पातळीवरचं जे आंदोलन आहे, राजकीय पातळीवर या आंदोलनाला जी काही काटशह द्यायचा आहे ती पूर्णपणे नारायण राणेसारखे महारथी सेनापती राजकीय पातळीवर लावलेत. आजवर कुणी असा शक्तिमान नाही की तो बोलून पाडतो म्हणे, असं बोलून मनोज जरांगे पाटील यांच्यावर थेट टीका करणारे लाड असतील, दरेकर असतील आणि सदाभाऊ खोत असतील, यांच्यावर राजकीय पातळीवरचा किल्ला भाजपचा लढवण्याचं काम आणि मनोज जरांगे पाटील यांची प्रतिमा मलिन करण्याचं काम राजकीय पातळीवर यांच्यावर सोपवण्यात आलेलं आहे. आणि तिसरं जे आहे, जे आत्तापर्यंत दरेकरांनी एक प्रेस घेऊन सांगितलं गेलं होतं, दरेकरांकडनं काय सांगितलं गेलं होतं की आता मराठा समाजातील विचारवंत असतील, वकील असतील, विचारवंत असतील, विवेकी लोक असतील, यांना घेऊन आम्ही मराठा विचार अभियान राबवणार आहोत. म्हणजे त्या अभियानाने एक वस्तू स्वरूप धारण करण्याचं दिसू लागलं आहे. कारण देवेंद्र फडणवीस निर्मित निर्माता आहेत, नाट्य दिग्दर्शक देवेंद्र फडणवीस, प्रमुख अर्थसहाय्य किंवा सहाय्यकारीच्या भूमिकेमध्ये दरेकर आहे आणि या नाट्याच्या प्रमुख भूमिकेमध्ये मराठवाड्यामध्ये कोण असणार आहे तर नानासाहेब जावळे असणार आहेत. कारण पाडा आणि गाडा ही आमची भूमिका नाही, मराठ्यांची आरक्षणाची भूमिका नाही. आणि मग सर्वच राजकीय पक्षांनी, मराठ्यांनी, मराठ्यांच्या त्या आमदारांनी मराठ्यांवर अन्याय केलेला आहे, म्हणून मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला कुठंतरी विच विचार अभियानाच्या नावाखाली जर काटशह द्यायचा असेल आणि हे आंदोलनाची हवा काढायची असा मनसुबे भाजपचा हा तिसरा सूत्र आहे की आता मराठवाड्याच्या वरती मराठवाड्यामध्ये प्रामुख्यानं नानासाहेब जावळे अभियान काढणार आहेत आणि ते विचार अभियान जे काही दरेकरांनी सांगितलं होतं ना प्रेस घेऊन, ते आता मराठवाड्यामध्ये येताना दिसतंय. आणि चौथं जे आहे ना, चौथी म्हणजे रस्त्यावरची, म्हणजे कशी की काही रस्त्यावर चवतळून तुटून पडणारी माध्यमांवरची जी काही मंडळी असतात ना, ती सोशल माध्यमावरची, ती म्हणजे अजय बारसकर, ते कोण ते महाराज बारसकर असतील, एक दोन त्या फुटकळ महिला आहेत कोणतरी त्या बोलतायत, त्यांच्याकडं ते घाणेरडं काम करण्या करायचं, एक बोलायचं, चिखलफेक करायची, हे काम यांच्याकडं दिलं आहे. म्हणजे मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा प्रभाव कमी करायचा असेल तर राजकीय पातळीवरून, सामाजिक पातळीवर, माध्यमांच्या पातळीवर आणि सोशल मीडियाच्या माध्यमांच्या पातळीवर, या चारही पातळ्यावर भाजपा लढताना दिसते आहे. पण ती एकटी पडलेली एवढंही इथे नमूद करावं असं वाटतं. महायुतीमध्ये बघा, महायुती म्हणून लोकसभेला सामोरे गेलेले एकनाथ शिंदे असतील, अजित पवार असतील आणि भाजप असेल, जरी या आंदोलनाचा सर्वात जास्त फटका कोणाला बसला तर तेवीस वरून नऊ वर भाजपला आणलं गेलंय आणि तेवीस वरून नऊ वर भाजपा आली आहे आणि सर्वात टीका भाजपावर केली जाते मराठा आरक्षणाच्या आंदोलनामधनं. टीका म्हणण्यापेक्षा प्रमुख रोख देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहे, पण प्रत्युत्तर मात्र द्यायची वेळ आली तर एकनाथ शिंदेच्या पातळीवर सामसूम आहे, अजित पवारांच्या पातळीवर सामसूम आहे आणि दरेकर, लाड, खोत, नारायण राणे कसा बसा किल्ला भाजपचा लढवण्याचा प्रयत्न करतायत. मराठा आरक्षणाचं आंदोलन मनोज हे जरांगे पाटील यांची प्रतिमा किती मलिन करताय भाजपा आणि हे विचार अभियान कितपर्यंत यशस्वी होत आहे आणि विधानसभेला होणारी हानी कितपर्यंत भाजपा टाळतंय हे येत्या विधानसभेच्या निवडणुकीमध्येच आपल्याला निकालावरूनच कळेल. पण तुर्तास तरी मनोज जरांगे पाटील आणि मराठा आरक्षणाचं आंदोलन चौफेर एक चक्रव्यूहामध्ये चौकटीमध्ये गाठण्याचा प्रयत्न भाजपाकडून होतोय, तो यशस्वी अयशस्वी होईल ते काळाच्या गर्भात उत्तर आहे. याचं पण केलेलं विश्लेषण जर आपल्याला आवडलं असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.